बीएमसी निवडणुकीसाठी आता शिवसेनेनं कंबर कसली. आज शिवसेनेची एक महत्वाची बैठक आहे. Dada Bhuse यांच्या बंगल्यावर आजी माजी नगरसेवकांची बैठक आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठकीमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. बीएमसी निवडणुकीला कसं सामोरं जायचं याबाबत या बैठकीमध्ये रणनीती ठरवली जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी आता शिवसेनेनं कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. आज शिवसेनेची महत्वाची बैठक आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल राऊत, आता शिवसेनेने एक महत्वाची बैठक बोलावली, एकनाथ शिंदे कशा पद्धतीने मार्गदर्शन करणार?
नक्कीच खूप महत्वाची बैठक असणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या धर्तीवरती आजी माजी जे नगरसेवक आहेत दोन हजार सतराचे, दोन हजार एकवीसचे जे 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 कोणी नगरसेवक असतील त्या सर्वांना ह्या नगरसेवकांना या बैठकीला बोलवलं आहे. स्वतः एकनाथ शिंदे या बैठकीला मार्गदर्शन करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये कशी रणनीती आखली पाहिजे पाहिजे केली पाहिजे, त्याचबरोबर कोणाला सोबत घेऊन गेलं पाहिजे, कशी रणनीती असणार आहे, कसे बीएमसी इलेक्शन लढली पाहिजे, या सर्व गोष्टीवरती यावर चर्चा होणार आहे. कारण की कोर्टाने सांगितलेलं आहे की चार महिन्यामध्ये निवडणुका लावा. आता ह्या सर्व गोष्टीचं पाहता निवडणुका कधीही लागू शकतात, त्यामुळे आता शिवसेनेने कंबर कसलेली आहे आणि आज महत्वाची बैठक Dada Bhuse यांच्या बंगल्यावर होणार आहे. आजी माजी सर्व नगरसेवक या बैठकीला उपस्थित राहणार आहे.
नक्कीच कपिल, त्यामुळे बैठकीमध्ये काय रणनीती आखली जाते हे पाहावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.